शिंदखेडा तालुक्यातील कदाणे इथं राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा फलक लावण्यास आडकाठी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. मालपूर प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. कदाणे इथं मल्हार चौकात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात फलकाच्या नूतनीकरणावरून वाद निर्माण झाला. ग्रामपंचायत व महसूल अधिकारी सरपंच यांनी फलकाचा विरोध दर्शवला असा आरोप करत धनगर समाज बांधवांनी केला. अशा अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी सिंदखेडा तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. पोलीस स्टेशन सिंदखेडा यांनाही निवेदन देण्यात आलंय. निवेदनात नमूद केल्यानंतर सिंदखेडा तालुक्यातील चिरणे कदाणे इथं धनगर समाजाची लोकवस्ती मोठी असून कदाणे इथं वास्तव्याला आहेत. चौकात सन 1991 सालापासून अहिल्यादेवीचा फलक आहे. त्रिशताब्दी वर्षात नूतनीकरणासाठी धनगर समाजाचे तरुण गेले असता त्यांना मात्र सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी विरोध दर्शवला. ही सरकारी जागा आहे, मी सरपंच गावचा बॉस आहे, माझ्या मर्जीप्रमाणेच होईल असं सांगत तरुणांना विरोध दर्शवणारे सरपंच यांना फक्त आणि फक्त राजमाता अहिल्यादेवीच्या फलकाला विरोध का? अरे अविचारी सरपंच पदाला लायक नसलेला सरपंच बॉसला हकलून लावा अशी संतप्त भावना निर्माण झाली आहे.
अर्ज द्यायचा तुमच्याकडे नाही तर साहेबांकडे देऊ.
राजकारणाविषयी नाही, समाजाविषयी. आता धनगर समाज पेटला, धनगर समाज पेटला तर खूप मोठं काढून त्याला सांगा की मॅडम सांगा, तू तलाठी पण सांगा.
आज तालुक्यातून सर्व धनगर समाज गाड्या भरून येणार होता. तुमच्याकडनं आवरला गेला नसता, पोलिसांकडनं आवरला गेला होता. मी यांना काय सांगितलं, एवढा मोठा
विजापूर शहराच्या 10 गाड्या येणार होत्या.
हा.
हा.
आणि हे बघा, हे सांगताना अर्ज देत नाही, अर्ज देण्यासाठी आणि ग्रामपंचायतच बंद आहे. हे सांगताना अर्ज द्या, नोटीस मिळाला तुम्हाला.
एक महिन्यामध्ये 2 दिवस येते.
धुळे शहरात खड्ड्यांनी पोखरलेल्या पारोळा रोडवरून आता जनतेचा संयम सुटलाय आणि आता शिवसैनिक झाल्यात आक्रमक. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शिवसेनेचं अनोखं भजन आंदोलन, खड्ड्यामध्ये बसून प्रशासनाचा घेतला जाब. धुळे शहरातील पारोळा रोड जो की कॉटन मार्केट आणि मुख्य बाजारपेठेला जोडणारा प्रमुख रस्ता आहे, या रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. मोठ्या खड्ड्यांमुळे अपघात आणि वाहनाचं नुकसान हे रोजचं चित्र झालंय. शिवसेना चंद्रशेखर आझाद नगर विभागाच्या वतीनं आज या प्रश्नावर अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. प्रकाश टॉकीज चौकाजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ शिवसैनिकांनी थेट खड्ड्यात बसून भजन कीर्तन केलं आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना चांगलाच जाब विचारला. पण अधिकाऱ्यांनी मात्र आंदोलनस्थळी हजर राहण्याचं टाळत या संतप्त जनतेपासून अंतर राखलं. आंदोलनाचा इशारा.
शिवसेनेचे मिलिंद भाऊ मुंदडा, मनोज बंब, पंकज भास्कर, संदीप चौधरी, ज्योतिताई चौधरी, सागर निकम, मनोज शिंदे, हर्षल वाणी, गौरव पाटील, पवन कुलकर्णी, भटू पाटील, प्रेम सोनार, तुषार चौधरी, भैया चौधरी आदींनी इशारा दिलाय की जर तातडीनं रस्त्याची दुरुस्ती सुरू झाली नाही तर नागरिकांना सोबत घेऊन हा मुख्य रस्ता बंद करण्यात येईल आणि मोठं आंदोलन उभारण्यात येईल. जर नागरिकांच्या रोजच्या त्रासाला वाचा फोडण्यासाठी शिवसेनेनं घेतलेला हाच टोकाचा पुढचा निर्णय. आता प्रशासन जागं होतं का हे पाहावं लागेल.
आज आम्ही पारोळा रोड पवनपुत्र चौक ते पारोळा चौफुलीपर्यंत झालेल्या रस्त्याची दयनीय अवस्था, वारंवार निवेदन देऊनही या रस्त्याचं काम होत नाहीये. इथे या रस्त्याची पूर्ण चाळण झालेली आहे. असं वाटतं की चंद्रावर फिरतोय आपण. इथे दुर्घटना होत आहे, अपघात होत आहेत. इथे शाळा आहेत, कॉलेज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, तरी सुद्धा प्रशासन याच्याकडे लक्ष घालत नाही. आज प्रशासनाला आम्ही इशारा देतो, जर येत्या 8 दिवसात जर यांनी या रस्त्याचं काम केलं नाही तर पुढचं आंदोलन हे शिवसेना स्टाईलने होईल.
मित्रांनो आणि धुळेकर नागरिकांनो, आज चंद्रशेखर आझाद नगर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पारोळा रोड येथील प्रचंड पडलेल्या अशा खड्ड्यांच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विनंती आहे की मागच्या वर्षी सुद्धा गणपतीच्या एक महिना आधी आम्ही आंदोलन केलं होतं, त्यांनी छुटूक मुटूक मुरुम टाकलं होतं. पण आता या रस्त्यावर आहे ना, वराडे अंडे विक्रीपासून तर ठेक पारोळा रोड चौफुलीपर्यंत प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सकाळपासून कॉल करत आहोत, तरी ते इथं यायला तयार नाही. इथं रोज ऍक्सिडेंट होऊ राहिले. इकडनं शाळा आहेत, रुग्णालय आहेत, हॉस्पिटल आहेत, दवाखाने आहेत, अनेक लहान मुलं जातात, गर्भवती महिला जातात, त्या मार्केट आहे. रोज कोणाचं कंबरडं मोडतं, कोणाचा हात मोडू राहिले, कोणाचे पाठ मोडू राहिले. हे भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी फक्त टक्केवारी खाऊ राहिले, ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यांना जर इथं जर दुर्घटना घडली तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आमचा फोन उचलत नाहीये. येत्या स्वरूपात इथं जर काही झालं तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात नाही तर येत्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर प्रचंड स्वरूपाचा मोर्चा काढण्यात येईल अशी शिवसेना चंद्रशेखर विभागाच्या वतीने आम्ही मागणी करतो.